तर मित्रांनो तुम्ही बघू शकता चार्जिंगचा पंप आपल्याला वापरायचा आहे आणि अशा प्रकारचं तीन नोजल असलेली गनच आपल्याला घ्यायची फवारणीसाठी. शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण बघणार आहेत तुर लागवड केल्यानंतर कोणतं तणनाशक वापरायचं आहे आणि त्याचं प्रमाण किती आणि कसं वापरायचं आहे ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहात. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. माझ्या हातामध्ये जे बघत आहात ते आहे पेंडामिल, ट्रॅक्टर ब्रँडचं पेंडामिल आणि याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते पेंडिमिथिलिन अडोतीस पॉईंट सात टक्के सी एस. मित्रांनो तुम्हाला ह्याच कंटेंटचं औषध घ्यायचं आहे. नाव पुन्हा सांगतो मी, पेंडिमिथिलिन अडोतीस पॉईंट सात टक्के सी एस. कोणत्याही कंपनीत असलं तरी तुम्हाला हेच कंटेंट घ्यायचं आहे आपल्याला तुर लागवड केल्यानंतर तणनाशक फवारण्यासाठी. नेमकं हे पेंडिमिथिलिनच का आणि हे कशा प्रकारचं औषध आहे, हे काय काम करतं याच्याबद्दल जरा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. मित्रांनो हे जे तणनाशक आहे हे मित्रांनो हे जे तणनाशक आहे हे मित्रांनो प्री इमर्जन्स म्हणजे लागवडी नंतरच्या वापरण्यासाठी तणनाशक आहे. मित्रांनो अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला हे तणनाशक वापरता येतं. मित्रांनो जास्तीत जास्त बहात्तर तास. मित्रांनो हे जे पेंडिमिथिलिन आहे कोणत्या प्रकारच्या तणावर काम करतं तर मित्रांनो हे सर्व प्रकारच्या तणांवर प्रभावी आहे. म्हणजे तुमच्या रानामध्ये गवतवर्गीय तण असेल, रुंद पानाचे तण असेल, हराळ असेल, लवाळ असेल, हे सगळं तूर तर वापून येणार पण हे तण मात्र वापून येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे पेंडिमिथिलिन वापरायचं. मित्रांनो अजून हे पेंडिमिथिलिन कशा प्रकारे काम करतं याच्याबद्दल जरा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. मित्रांनो मातीचा जो वरचा जमिनीचा थर आहे याच्यावर पेंडिमिथिलिनची फवारणी केल्यामुळे बारीक थर तयार होतो आणि या तणांमुळे काय होतं की जमिनीमधले जे पण तणाचे बीज आहेत ते बीज सगळे जागच्या जागेवर कुजून तर जातातच आणि तुरीची उगवण मात्र चांगली होते. तर मित्रांनो मागच्या वेळेस मला बऱ्याच जणांनी म्हणले की पेंडिमिथिलिन तीस टक्के ई एस पण आहे आणि आता हे पेंडिमिथिलिन अडोतीस पॉईंट टक्के सात टक्के सी एस आहे. तर मित्रांनो सी एस म्हणजे हे कॅप्सूल टाईप असतं. कॅप्सूल म्हणजे याच्यामध्ये बारीक प्रकारच्या एकदम गोळ्या असतात आणि त्या ज्या गोळ्या आहेत त्या जवळजवळ पंधरा ते वीस दिवस विरघळत राहतात. त्याच्यामुळे हे जास्त दिवस कालावधीसाठी प्रभावी, जवळपास पंचेचाळीस दिवसापर्यंत अडोतीस पॉईंट सात टक्के कंटेंट असलेलं पेंडिमिथिलिन हे लागू होत राहतं. त्यामुळे पंचेचाळीस दिवस ते दोन महिने तुमच्या शेतामध्ये कसलंच तण येणार नाही. पेंडिमिथिलिन आहे का, जर वर वातावरण जरी खराब असलं आणि ढगाळ वातावरण असलं, हलका जर रिमझिम पाऊस जरी पडत असेल तरी सुद्धा हे पेंडिमिथिलिन लागू होतं. पण याच्या विरोधातलं जे तीस टक्केतलं कंटेंट असलेलं ई एस नावाचं पेंडिमिथिलिन येतं ते मित्रांनो पावसामध्ये प्रभावी नाही. त्याच्यामुळे तुम्ही मी तुम्हाला शिफारस करत नाही, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते सांगितलं, पण काही शेतकऱ्यांना संभ्रम होता तो आता दूर झालेला असेल तुमचा. मित्रांनो हे पेंडिमिथिलिन आहे का हे सर्व प्रकारच्या आंतरपिकाला, तुरीमध्ये तुम्ही जर आंतरपीक उडीद जरी घेत असाल, मूग घेत असाल, सोयाबीन घेत असाल तरी सुद्धा पेंडिमिथिलिन जमतं. मित्रांनो मार्केटमध्ये जे दुसरे लागवडीनंतर जे तणनाशक आहे ते एक सुद्धा जमत नाही. सगळे जे तणनाशक आहे ते सोयाबीनसाठी शिफारस आहेत, पण त्याच्यामध्ये कुठंच उल्लेख नाही असा की ते तुरीला सुद्धा तुम्हाला जमल. त्याच्यामुळे फक्त एकमेव ब्रँड आणि एकमेव कंटेंट आहे तर ते Pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस आहे. तेच फक्त तुम्हाला तुरीमध्ये आंतरपिकाला आणि तुरीला सुद्धा दोन्हीला जमतं. तर मित्रांनो, Pendimethalin आपण ज्यावेळेस Pendimethalin फवारणार आहेत किंवा हे जे तणनाशक फवारणार आहेत आपण, तणनाशक फवारताना जमिनीमध्ये आपल्याला थोडीफार ओल असणे गरजेचं आहे. जास्त ओलीची काही गरज नाही मित्रांनो. जास्त ओल म्हणजे काही कामाची नाही हो का. अशी जरी थोडीशी ओल असली तरी पण कामाला चालून येते आणि ओल असली तर तेवढे तर चांगलंच रिझल्ट जरा. ह्याचं प्रमाण तुम्हाला मी दाखवणार आहे, प्रतिपंपाला किती तुम्हाला हे कीटक आपलं तणनाशक वापरायचं आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतो ते.
आता किती एम एल टाकायचे मी तुम्हाला ते दाखवतो. तर आपल्याला मित्रांनो प्रतिपंपाला टाकायचे सत्तर एम एल, सत्तर एम एल Pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आता आपण सत्तर एम एल औषध घेतलेलं आहे आणि पूर्णपणे पिवळ्या कलरचं औषध आहे. एवढं मात्र कलर लक्षात ठेवा, कारण Pendimethalin दुसऱ्या कलरमध्ये येत नाही. अशा प्रकारे पूर्ण औषधाचं जे टोपण आहे तुम्हाला ते पंपामध्येच हे करायचं आहे, त्याला अतिरिक्त वेगळं काही टोपण वापरायची गरज नाही. त्याच्यामध्ये मा आतमध्ये टोपणच्या माप लिहिलेले आहेत. तुम्हाला प्रतिपंप सत्तर एम एल एवढं मात्र क्वांटिटी लक्षात ठेवा. आणि पंप मित्रांनो चार्जिंगचाच लागेल, पेट्रोलचा पंप चालत नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण औषध खाली वर करून पूर्णपणे ते पाण्यात मिसळलं पाहिजे. पूर्ण एकच काय होतं ना, ते डायरेक्ट जर ओतताल आणि चालू करताल तर पूर्ण जे औषध आहे ते पंपाच्या एकदम बुडाला जाऊन बसतं आणि त्याचा रिझल्ट सुरुवातीला येतो, पुन्हा नंतर काहीच नाही राहत.
मित्रांनो तुम्हाला काळजी काय घ्यायची बाबा की ऊ तुर लागण झाल्यापासून अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस आणि जास्तीत जास्त तीन दिवस, तीन दिवसानंतर तुमचं जे पीक लावलेलं असतं किंवा बी लावलेलं असतं ते दिसून यायला लावतं. त्यामुळे त्यावेळेस आपल्याला Pendimethalin फवारता येत नाही. उगवणीच्या आधीच अठ्ठेचाळीस तासाच्या आतच तुम्हाला Pendimethalin फवारायचं आहे, म्हणजे तणनाशक फवारायचं आहे. दुसरी एक, तुम्ही जर कोरडी पेरणी करत असाल तर मात्र मित्रांनो कोरड्या जमिनीवर हे तणनाशक लागू होत नाही, त्याची मात्र तुम्ही काळजी घ्या. काळजी एक अजून एक घ्यायची तुम्हाला की हे जे औषध आहे मित्रांनो हे कडक उन्हामध्ये तुम्हाला फवारायचं नाही, म्हणजे दुपारच्या दोन तीन चारच्या उन्हामध्ये फवारायचं नाही. तुम्ही फवारू शकता कधी सकाळी दहाच्या आतमध्ये आणि संध्याकाळी चारच्या पुढं, ह्या वेळेमध्येच तुम्हाला हे तणनाशक फवारायचं आहे. कडक उन्हामध्ये याच्या कॅप्सूल लगेच जागेवर रिलीज होतात आणि त्याच्यामुळे लगेच लागू होईल, पण आपल्याला तण जे आपल्याला दोन महिन्यापर्यंत लागू व्हायचे, त्याच्यामुळे आपल्याला कडक उन्हामध्ये फवारणी टाळायची आहे. तुम्हाला आता हे मी तर ट्रॅक्टर ब्रँडचं दाखवलं पे Pendimethalin, मार्केटमध्ये इतर ब्रँडचे सुद्धा Pendimethalin आहे. तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये म्हणून मी तुम्हाला काही नावं सांगतो, एक पाच सहा नाव आहेत कंपन्यांचे आणि कंटेंट मात्र सगळ्याचं सेमच आहे. Pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस. तर तुम्हाला सांगतो बी एस एफ कंपनीचं मित्रांनो स्टॉम एक्स्ट्रा नावाने एक भेटतं, इंडोफिल कंपनीचं मित्रांनो पेंडी गोल्ड सी एस नावाने भेटतं, धानुका कंपनीचं मित्रांनो पेंडिमिन सी एस नावाने भेटतं आणि इन्सेक्टिसाइड्स इंडिया ही एक नावाची कंपनी आहे आणि तिचं तुम्हाला भेटतंय ट्रॉप पेंट नावाने तुम्हाला ते औषध भेटतं. तर मित्रांनो अजून एक कंपनी आहे कृषी रसायन, तिचं सुद्धा मित्रांनो तुम्हाला पेंडी मॅक्स गोल्ड या नावाने तणनाशक भेटतं. ते पाच सहा नावं तुम्हाला सांगितलं, मार्केटमध्ये कुठले जर भेटलं तर कंटेंट मात्र तुम्हाला अडतीस पॉईंट सात टक्के सी एस असलेलंच घ्यायचं आहे. तो मागच्या वेळेस काय झालं, बऱ्याच शेतकऱ्यांनी मला म्हणले की मित्रांनो अडतीस पॉईंट सात टक्के सी एस आहे ते कोरड्या जमिनीवर चालतं आणि तीस पॉईंट सात टक्के तीस टक्के ई एस जे आहे तेच मित्रांनो शिफारस आहे, त्याचा रिझल्ट चांगला आहे. मित्रांनो हे साफ खोटं आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो ती जी पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस हे जे तणनाशक आहे मित्रांनो दहा बारा वर्षापूर्वी रिलीज झालेले आहे, म्हणजे त्याचं लॉन्चिंग झालेली आणि आता त्याचं अपग्रेड फॉर्म हे अडतीस पॉईंट सात टक्के सी एस मध्ये आलेले आणि तीस टक्के ई एस कशामुळे टाळायचं मित्रांनो त्याच्याबद्दल मी तुम्हाला जरा सांगतो. ते जे येतं पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस जे जुन्या प्रकारचं येतं ते येतं तेल प्रकारामध्ये, म्हणजे थोडं ते तेलकट असल्यामुळे येतं आणि त्याचा रिलीज गोळ्या ह्याच्या जे असतात कॅप्सूल प्रमाणे येतं. कॅप्सूल जे आहे ते रिलीज होत राहतात हळूहळू एक दीड महिना आणि जे तेल येतं त्याचा मित्रांनो रिझल्ट एवढा नाही, त्याचा रिझल्ट फक्त आणि फक्त वीस दिवसापर्यंत आहे. काही ड्रॉबॅक पण आहेत मित्रांनो पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस आहे. पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस ड्रॉबॅक जर तुम्हाला सांगायचं झालं तर फवारल्यानंतर सुद्धा पीक उगून आल्यावर त्यांच्यावर जळजळीचं प्रमाण दिसतं तुम्हाला, पानं जरा करपल्यासारखे दिसतात. पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस आहे ते जमिनीवर इझिली अवेलेबल म्हणजे इझिली लागू होत नाही, त्याला रिझल्ट एवढा खास नाही, त्याच्यामुळेच तर सर्व कंपनी आता या अपग्रेड अपग्रेडमध्ये अडतीस पॉईंट सात टक्के सी एस काढलेला आहे. तर एवढं मात्र खरं आहे की पेंडीमिथिलिन अडतीस पॉईंट सात टक्के सी एस चा रिझल्ट चांगला आहे आणि प्राइस सुद्धा जरा जास्त आहे आणि तीस टक्के ई एस जे आहे त्याची किंमत सुद्धा कमी आणि रिझल्ट सुद्धा कमी, त्याच्यामुळे तुम्ही फरक आणि जो ड्रॉबॅक आहे तो ओळखून घ्या. मित्रांनो ई एस फॉर्मेशन जे असतं ना हे तेलयुक्त असतं आणि तेलयुक्त एवढा रिझल्ट येत नाही. कॅप्सूल हे जे आहे ते रिझल्ट द्यायचं असतं आणि तीस टक्के ई एस आहे मित्रांनो ते सुद्धा ओल्या जमिनीमध्ये चालतं, असं काही नाही दोन्ही ओल्या जमिनी चालतात. कोरड्या जमिनीवर कुठलं शिफारस नाही मित्रांनो, तणनाशकच लागू होत नाही कोरड्या जमिनीवर, तणनाशकच नाही, त्यामुळे ह्या भ्रमातून तुम्ही दूर व्हा. फक्त रब्बी पेरणीमध्ये काय असतं, जमिनीमध्ये थोडी ओल कमी असते, त्यामुळे रब्बी पेरणीमध्ये असं ते समज झालेलं आहे की ती प्रथा पडली की कोरड्या जमिनीवर सुद्धा फवारता येतं, ओल्या जमिनीवर रिझल्ट मित्रांनो चांगला आहे. पेंडीमिथिलिन तीस टक्के ई एस आहे का मित्रांनो, त्याचा त्याचा सुद्धा डोस सेमच आहे सातशे एम एल प्रति एकर आणि ह्याचा सुद्धा सातशे एम एल प्रति एकर, प्रति पंपाला सत्तर एम एल वापरायचं मित्रांनो. परत लक्षात ठेवा, प्रति पंप सत्तर एम एल, एकर मध्ये तुम्हाला दहा पंप करायचे. तर मित्रांनो मी तुम्हाला पेंडीमिथिलिन मधला डिफरन्स सांगला. दोन प्रकारचे पेंडीमिथिलिन असतं मित्रांनो, त्याच्यामध्ये तीस टक्के ई एस एक असतं आणि सत्तर अडतीस पॉईंट सात टक्के सी एस एक असतं. तरी मित्रांनो मी तुम्हाला शिफारस तर करणार अडतीस पॉईंट सात टक्के, किंमत जरी जास्त असली तरी मित्रांनो हेच घ्यायचं. मार्केटमध्ये साडेचारशे रुपये पाचशे रुपयाला भेटून जाईल, ते चारशे रुपयाला भेटेल तरी घ्यायचं नाही.
बघा मित्रांनो, एक समान पूर्ण रानावर ही फवारणी व्हायला लागली. याचा फायदा हा फक्त आणि फक्त चार्जिंगच्या पंपामुळे होतो. आपल्या हा डबल बॅटरीचा पंप आहे, सिंगल बॅटरीला म्हणावं तेवढं प्रेशर येत नाही, तर तुम्ही डबल बॅटरीचा पंप घ्यायचा आहे आणि अशी फवारणी करायची. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपली आता तणनाशकाची फवारणी चालू आहे मित्रांनो. एकरला सात पंप करायचे आहेत आणि प्रति पंपाला सत्तर एम एल वापरायचा आहे. मित्रांनो पंप हा मात्र चार्जिंगचाच वापरायचा आहे. कुणी काही जरी म्हणलं तरी मित्रांनो पेट्रोलच्या पंपाला रिझल्ट अजिबात येत नाही. तुम्ही बघू शकतात पूर्ण रानावर असा पसरून स्प्रे चाललेला आहे आणि हा फक्त चार्जिंगच्या पंपामुळेच फायदा आहे. तर तुम्ही जर पेट्रोलचा पंप वापरताल तर रिझल्ट मात्र तुम्हाला एकदम कमी येऊन जाईल.
तेवढी मात्र काळजी घ्या. ह्या काल प्लॉटमध्ये पूर्णपणे बेडवर तुर लागवड केली होती आणि अजून अठ्ठेचाळीस तास पण झालेले नाही, त्याच्यामुळे आपण तणनाशक फवारू शकतो. तर दोन तीन दिवस झाले याच्यानंतर जमल असं चालत नाही मित्रांनो. तुर उगून प्रक्रिया ही तीन दिवसानंतर चालू होते, तुम्हाला ती गोष्ट टाळायची आहे. आणि दोन दिवसाच्या आतमध्ये पूर्णपणे ह्या एकरला दहा पंप फवारायचे सत्तर एम एल प्रमाणे. आणि आंतरपीक तुमचं कुठलंही असू दे, आता ह्या आता काल तुरीमध्ये तुम्हाला जाऊ शकतो, ह्या शेवटच्या ज्या दोन सऱ्या आहेत ह्या याच्यामध्ये आपण तूर लावली आणि इकडच्या मधल्या सरीमध्ये आपण सोयाबीन घेतले, आंतरपीक काही फरक पडत नाही. कंटेंट मात्र तुमचं Pendimethalin पाहिजे, त्यावेळेसच तुम्हाला रिझल्ट जो आहे ना तो शंभर टक्के भेटून जाईल. तुम्ही काळजी करू नका, पण विदाऊट तणनाशक फवारणी करू नका. तुम्ही बघू शकतात किती लांबपर्यंत स्प्रे जातोय. हा फायदा होतो फक्त चार्जिंगच्या पंपामुळे आणि डबल बॅटरीचा पटगिलवारचा पंप आहे मित्रांनो, एवढं मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला डबल बॅटरीचा पंप आला जरा जास्त स्प्रे आणि जास्त रानावर पसरून जाईल, पण नोझल मात्र तुम्हाला तीन नोझलचीच गन घ्यायची आहे, सिंगल नोझल गन वापरायची नाही मित्रांनो, रिझल्ट येत नाही त्याला.
तर मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल जरी काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात, बिनधास्तपणे कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला प्रत्येकाला उत्तर देतोय. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ असेल तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, तुर्तास जय महाराष्ट्र.